या मागण्या तरी आमच्या पूर्ण होऊ द्या, मग बसू आपण.
माझ्यासोबत राहा, नक्कीच मागण्या पूर्ण होणार. नाही झालं तर बोला.
या मागण्या तरी आमच्या पूर्ण होऊ द्या, मग बसू आपण.
माझ्यासोबत राहा, नक्कीच मागण्या पूर्ण होणार. नाही झालं तर बोला.
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं एक दिवसीय निषेध धरणे आंदोलन करतोय. खरं तर गेले पाच वर्षापूर्वी सरकारनं शासन आले आपल्या दारी घोषणा केली होती आणि ती घोषणा करून सरकार कोणाच्याही घरी जात नाही, मात्र आज हे आमचे प्रश्न प्रलंबित आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं निषेध धरणे आंदोलन करतोय. ज्या सरकारने योजनेची घोषणा केलेली आहे त्याची आजपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही. मात्र त्या ज्या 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 आम्ही मागण्या केलेल्या आहेत, आज आपण पाहतोय घरकुल इंदिरा आवास असेल, यशवंत घरकुल योजना असेल किंवा पारधी आवास योजना असेल, या योजना सरकारनं जाहीर केल्या, मात्र त्याला एक लाख वीस हजाराचं मानधन दिलं जातं, मात्र त्या मानधनामध्ये घर पूर्ण होत नाही. या ठिकाणी आमची मागणी आहे मिनिमम पाच पाच लाख रुपये सरकारनं घरकुलासाठी निधी द्यावा. त्याचबरोबर विधवा परित्यक्त्या आणि जे काय अपंग आहेत त्यांच्यासाठी सरकारने पाच लाख रुपये पाच हजार रुपये मानधन दिलं पाहिजे, अशी आमची या ठिकाणची मागणी आहे. दुसरी आमची मागणी आहे की सेतू केंद्रामध्ये जी काही लोकांची लूट होते ती लूट थांबवली पाहिजे. ऑनलाईन पद्धतीने जी काय सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजना रद्द झाल्या पाहिजेत. आज रेशनिंग कार्ड पासून ते जातीच्या दाखल्यापर्यंत लोकांना मिळत नाहीत. अनेक योजना आहेत मात्र जातीचे दाखले नसल्यामुळे या योजना फेल गेलेल्या आहेत. आणि या योजना जर का सरकारनं लोकांच्या पर्यंत द्यायच्या असतील तर जातीचे दाखले पन्नास वर्षाच्या आत रद्द झालेले आहेत, ते जातीचे दाखले मिळाले पाहिजेत. उत्पन्नाच्या दाखल्यातील शाळांना शाळेतील मुलांना जे काही शैक्षणिक तिथले दाखले मिळणारे असतील ते तात्काळ दाखले मिळाले पाहिजेत. अनेक वर्ष आम्ही झालं हे सांगतोय, मात्र तहसीलदार यामध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करत नाहीत. ते दाखले विलंब होतोय, शाळेतील मुलांच्यासाठी असतील दाखले ते वेळेत मिळत नाहीत. म्हणून आज या ठिकाणी आमची मागणी आहे की हे सगळं सरकारनं तात्काळ देण्यासाठी ऑनलाईन केलं, मात्र ऑनलाईन सरकारचं कुठल्याही प्रकारचे दाखले मिळत नाहीत. म्हणून आज या ठिकाणी आम्ही इशारा देतोय की ह्यामध्ये सुधारणा झाली नाही तर तहसीलदारांच्या कॅबिनमध्ये हे आंदोलन नेल्याशिवाय राहणार नाही. आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं एक दिवसीय निषेध धरणे आंदोलन आम्ही केलेलं आहे. खरं तर अनेक आंदोलनं मोर्चे काढीत असतो आम्ही, आमचं कामच आहे, सामाजिक काम आमचं आहे, आमची बांधिलकी आहे. मात्र या बांधिलकीतून आम्ही अधिकाऱ्यांना अनेक वेळा आम्ही सांगत असतो की तुमचीही बांधिलकी आहे की आपण ज्या योजना आहेत, सरकारनं ज्या योजना लॉन्च केलेल्या आहेत त्या योजना लोकांच्यापर्यंत गेल्या पाहिजेत. मात्र या योजना लोकांच्यापर्यंत मिळत नाही म्हणून आजचं आंदोलन आहे. आज आम्ही कलेक्टरच्या पोर्चमध्ये बसलो होतो.
मात्र जिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की जे काय जागेचे आणि घरकुलाचे प्रश्न आहेत ते उद्या प्रांताबरोबर मिटिंग होईल आणि त्यावेळेला ते प्रश्न तुमचे मिटतील, मार्गी लागतील. मात्र उद्या प्रांताबरोबर बैठक झाल्याच्या नंतर आंदोलनाची पुढील दिशा आम्ही ठरवू. खरं तर याच्या अगोदर अनेक आंदोलनं केली, संयमानं घेतलेले, समजूतदारपणे घेतलेले, मात्र आमचा संयम सुटलेला आहे. सरकार मात्र लोकांची फसवणूक करते असा आमचा सरकारवर आरोप आहे. आणि सरकारनं शासन आले आपल्या दारी त्या ज्या काही योजना लॉन्च केल्या, ऑनलाईन पद्धतीच्या ज्या काही योजना लॉन्च केल्या, सेतूमधला जो काही प्रश्न आहे तो प्रश्न सुटले पाहिजेत. आणि या ठिकाणी जे प्रांत आहेत, नागेश पाटील तहसीलदार आहेत, त्यांचं काम आहे ते तिथले कारभार पारदर्शक झाला पाहिजे. लोकांना साधं रेशन कार्ड आहे ते रेशन कार्ड मिळत नाही. आणि अशा पद्धतीचं आज हे आमचं आंदोलन आहे. ज्या पारधी आवास योजनेतून पाच लाख रुपयाचं अनुदान मिळालं पाहिजे, त्याचबरोबर ज्या विधवा परित्यक्त्या आणि अपंग आहेत त्यांना मिनिमम पाच हजार रुपये पेन्शन मिळाले पाहिजे, अशी सरकारकडे आमची मागणी आहे. मात्र सरकार यामध्ये कुठल्याही प्रकारचं आम्हाला आम्ही निवेदन दिल्याच्या नंतर बाबा हे प्रश्न तुमचं सुटलेलं आहे किंवा हे प्रश्न मार्गी लागलेला आहे असं आम्हाला कधी पत्र मिळत नाही. आम्ही अनेक निवेदनं देतोय, मग ती निवेदनं सरकार काय कशात टाकतंय का काय करतंय हे आम्हाला प्रश्न नाही. उद्या आठ दिवसामध्ये हे सांगितलेले प्रश्न, ह्याच्यावर लिहिलेले प्रश्न, ह्याच्यावर आम्हाला जर खुलासा मिळाला नाही आणि हे प्रश्न सरकारनं जिल्हाधिकाऱ्यांनी शासन दरबारी पाठवले नाहीत, त्याचा आम्ही आता पाठपुरावा करणार आहे की हे आम्ही निवेदन दिलेलं सरकारला पाठवलं का. आणि अशा पद्धतीचं आज या ठिकाणी आम्ही आंदोलन कलेक्टरच्या कोर्टमध्ये नेलं होतं. जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वासन दिले उद्या हे सगळे प्रश्न सुटतील आणि हे जर का सुटले नाहीत तर भविष्यामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तहसीलदारांना आम्ही आदेश दिलेले आहेत हे प्रश्न सोडवायसाठी. मग तहसीलदारांनी याचं गांभीर्य घेतलं नाही तर तहसीलदारांच्या कॅबिनमध्ये आठ दिवसानंतर हे आंदोलन अशाच पद्धतीचं होईल आणि त्याची जबाबदारी नागेश पाटील तहसीलदार नागेश गायकवाड यांच्यावर राहील असं मी या ठिकाणी सांगतो.